Rajendra Deshmukh यांचे मौन वादळापूर्वीची शांतता? शिंदे सेने विरुद्ध भाजपची बंडाळी? आटपाडीचे देशमुख ही उतरणार मैदानात? आता पाठिंबा नव्हे तर उमेदवारीच, देशमुख गटाची मागणी.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला हा रंग.
आमच्या वैभव शिक्षण संस्थेचे संचालक, माजी नगरसेवक व माजी सभापती माननीय श्री एकनाथ बागडदरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नंदकुमार काका पाटील, माजी नगराध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष व अजिंक्य नंदकुमार पाटील, अध्यक्ष, वैभव शिक्षण संस्था, विटा. आपण इतरांना मदत करतो आणि मदत घेणारे पाच वर्ष त्रास देण्यासाठीच प्रामाणिक कष्ट घेतात. हे जर चित्र बदलायचे असेल तर आपण उमेदवारी केलीच पाहिजे, असे ठाम मत राजेंद्र देशमुख, अमरसिंह देशमुख यांच्यासमोर देशमुख निष्ठावंतांनी मांडली. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर आलेली असताना उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाल्याचे दिसत आहे. यापूर्वीच युवा नेते सुहास बाबर यांनी उमेदवारी करणार असल्याचे तर वैभव पाटील यांनीही मैदानात उतरून निवडणूक लढवण्याचा चंग बांधला आहे. त्यातच गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनीही मतदारसंघात संपर्क वाढवून उमेदवारीसाठी चाचपणी सुरू केली आहे. माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख व देशमुख गट नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे मतदारसंघाचे लक्ष लागलेले आहे. असे असताना देशमुख गटाच्या कार्यकर्त्यांनी राजेंद्रअण्णा देशमुख व अमरसिंह देशमुख यांच्यासमोर या निवडणुकीत पाठिंबा नव्हे तर उमेदवारी अशी भूमिका मांडून उमेदवारी करण्यासाठी गळ घातली आहे. आपण ज्यांना पाठिंबा देतो ते पाच वर्ष आपल्याला त्रास देतात ही भावनाही काहींनी बोलून दाखवली. त्यामुळे आता देशमुख गट मैदानात उतरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे मतदारसंघात विधानसभेची लढाई काट्याची टक्कर होणार एवढे मात्र नक्की.